मित्राच्या बहिणीसोबत अनिकेतचं प्रेम होतं. माधुरीने अनिकेतला समोरून प्रपोज केलं. नंतर त्यांचं प्रेम खूप घट्ट होत गेलं आणि ते दोघे आता एकांत भेटू लागले. अनिकेत आणि माधुरी मध्ये सर्व काही झालं आणि ते वेगळं काही करताना अनिकेतचा मित्र आणि माधुरीचा भाऊ राजीवनं बघितलं आणि ते बघून मित्रांनी केलेला विश्वासघातचा बदला घेण्यासाठी नंतर राजूने अनिकेतचं लग्न झाल्यावर अनिकेतच्या बायकोसोबत नको ते. नमस्कार मित्रांनो, आमचं चॅनल रंगसांज मराठी कथामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोज अशाच कथासाठी आमचं चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. अनिकेत हा मोठ्या घराण्यातील एकुलता एक मुलगा होता. त्याचं जास्त शिक्षण झालं नव्हतं, कारण तो थोडा शिक्षणात कमजोर होता. त्याचा जिवलग मित्र राजू हा खूप हुशार होता. राजू आणि अनिकेत हे लहानपणापासूनचे जिवलग मित्र. राजूला एक बहीण होती, माधुरी. ती कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला होती. माधुरीचं अनिकेतवर प्रेम होतं. तिने तसं अनिकेतला पण सांगितलं. पण अनिकेत म्हणाला, माधुरी, तू माझ्या जिवलग मित्राची बहीण आहे, मग मी कसं करू तुझ्यावर प्रेम? माधुरीने अनिकेतचं काही नाही ऐकलं. माधुरी अनिकेतला म्हणाली, अनिकेत, मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. तू माझं प्रेम स्वीकार कर. आपल्यामध्ये जे काही आहे हे मी कोणाला नाही कळू देणार. माधुरीच्या खूप विनवणीनंतर अनिकेतनं तिचं प्रेम स्वीकारलं. आता ते लपून छपून भेटू लागले. अनिकेत जेव्हा माधुरीच्या घरी जात असे राजूला भेटायला, तर माधुरी आणि अनिकेत हे दोघे कधीच बोलत नसे. कारण अनिकेतने माधुरीला सांगितलं होतं की आपल्या प्रेमाबद्दल राजूला माहीत नाही झालं पाहिजे. त्याला जर समजलं तर तो काय समजेल. त्यामुळे ते दोघे राजू असताना बोलत नसे. आता अनिकेत आणि माधुरीचं प्रेम खूप घट्ट झालं होतं. अनिकेत आणि माधुरी हे गावापासून थोडं दूर एक घर होतं अनिकेतचं, तिथे भेटत होते. तिथे कोणीच राहत नसे. एक दिवस तर अनिकेत आणि माधुरी दोघे भेटले होते. बाहेर हलका पाऊस सुरू होता आणि थोडी थंडी पण होती. वातावरण एकदम रोमॅन्टिक होते. त्या वातावरणात अनिकेत आणि माधुरी एकमेकांमध्ये पूर्णपणे सामावले होते. त्यांच्यामध्ये सर्व काही झाले. आता माधुरी अनिकेतला लग्नाचं बोलत होती, कारण माधुरीने अनिकेतला सर्वस्व अर्पण केलं होतं. एकदा अनिकेत आणि माधुरी सोबत जात असताना त्यांना राजूने बघितले. राजूला विश्वास बसत नव्हता की माधुरी आणि अनिकेत सोबत कसे. मग राजूने त्यांचा पाठलाग केला. अनिकेत आणि माधुरी घरामध्ये गेले आणि माधुरी अनिकेतच्या मिठीमध्ये.
राजूला ते पाहवलं नाही. त्याला आता अनिकेतबद्दल खूप राग निर्माण झाला. त्याला वाटलं की त्याच्या जिवलग मित्राने त्याच्यासोबत विश्वासघात केला. राजू लगेच घरी गेला. नंतर माधुरी आली आणि राजूने माधुरीकडे खूप रागाने बघितले. तो तिला काही बोलला नाही. त्याने ही गोष्ट त्याच्या वडिलांच्या कानावर टाकली आणि थोड्याच दिवसामध्ये माधुरीचे लग्न ठरले. आता राजूने ठरवले की अनिकेतने जे काही त्याची बहीण माधुरी सोबत केलं त्याचा सूड घ्यायचा. माधुरीने अनिकेतला सर्व सांगितलं की तिच्या घरी माहीत झालं आणि तिचं लग्न ठरलं. माधुरी अनिकेतला म्हणाली, अनिकेत, माझं लग्न ठरलं आहे, तू मला घेऊन चल, मला तुझ्यासोबत राहायचं आहे. नंतर अनिकेतने राजू सांगितले की माधुरीने त्याला समोरून प्रपोज केलं होतं. राजूच्या मनात आता बदल्याची भावना होती. तो अनिकेतला म्हणाला, जे झालं ते झालं, आता तू दूर राहा माधुरीपासून. आता अनिकेत राजूच्या सांगण्यावरून माधुरीला बोलला पण नाही आणि तिच्या लग्नाला पण नाही गेला. माधुरीचं लग्न झालं. काही दिवसानंतर अनिकेतचं लग्न ठरलं. जसं अनिकेतचं लग्न ठरलं, आता राजूने ठरवले की अनिकेतच्या बायकोसोबत. राजूच्या मनात अजून पण बदल्याची भावना होती. अनिकेतचं लग्न झाल्यावर राजू आता अनिकेतच्या घरी जास्तच जाऊ लागला. आता त्याने अनिकेतच्या बायकोसोबत चांगलीच ओळख करून घेतली. राजूची नजर आता अनिकेतच्या बायकोवर होती. तो अनिकेतच्या घरी गेला आणि अनिकेतच्या बायकोसोबत खूप बोलत होता. तो अनिकेतच्या बायकोला म्हणाला, वहिनी, तुम्ही खूपच सुंदर आहात. अनिकेतची बायको राजूला बोलायला थोडी लाजत होती. एक दिवस सकाळीच राजू अनिकेतच्या घरी गेला आणि बाथरूमच्या बहाण्याने त्याने बाथरूममध्ये एक छोटा कॅमेरा लावला आणि बाहेर आला. थोड्या वेळाने अनिकेतची बायको आंघोळीला बाथरूममध्ये गेली. ती परत आल्यावर अनिकेत परत बाथरूममध्ये गेला आणि कॅमेरा घेऊन तो घरी गेला. दुसऱ्या दिवशी अनिकेतच्या घरी कोणी नव्हते. अनिकेतची बायको एकटीच घरी असताना राजू अनिकेतच्या घरी गेला आणि तो अनिकेतच्या बायकोला काहीतरी वेगळंच बोलू लागला. अनिकेतची बायको म्हणाली, राजू, आज तुम्हाला काय झालं, असं का बोलता? राजू, वहिनी, मला तुम्ही खूप आवडता. असं बोलून राजूने तिला मिठी मारली. अनिकेतची बायको राजूचं असं वागणं बघून रागाने तिने राजूला बाजूला केले आणि रागाने ती राजूला म्हणाली, हे काय आहे तुमचं वागणं? राजू म्हणाला, वहिनी, मला आज तुमच्यासोबत. अनिकेतची बायको, तुम्ही जा लगेच इथून, घरी कोण नाही, मी त्यांना फोन करते. राजूने तिला तो बाथरूमचा व्हिडिओ दाखवला आणि म्हणाला, वहिनी, मला गुपचूप काय ते करू द्या, नाहीतर हा व्हिडिओ. अनिकेतची बायको ही वकील होती हे अजून कोणाला माहीत नव्हतं, फक्त अनिकेतच्या घरी माहीत होतं. अनिकेतच्या बायकोने राजूचा फोन हिसकावून घेतला आणि राजूच्या कानाखाली जोरात.
ती म्हणाली, मला ब्लॅकमेल करायला निघाला, मी एक वकील आहे, आता तुझ्यावर केस टाकते. आता राजू पूर्णपणे घाबरून गेला होता. त्याला माहीत नव्हतं की अनिकेतची बायको वकील आहे म्हणून. तो आता तिची माफी मागू लागला आणि त्याने अनिकेत आणि माधुरीमध्ये काय फरक होतं हे सांगितलं. त्याचाच बदला घेण्यासाठी तो हे करत होता. आता राजू पूर्णपणे घाबरून गेला होता. त्याला माहीत नव्हतं की अनिकेतची बायको वकील आहे म्हणून. तो आता तिची माफी मागू लागला आणि त्याने अनिकेत आणि माधुरीमध्ये काय होतं ते सांगितलं. त्याचाच बदला घेण्यासाठी तो हे करत होता. अनिकेतची बायको म्हणाली, मला अनिकेतनं सर्व अगोदर सांगितलं. तुझी बहीण पडली होती अनिकेतच्या प्रेमात, यात अनिकेतची चूक नाही. राजूने तिची माफी मागितली. अनिकेतच्या बायको पण त्याला एकदा माफ केलं आणि राजूला सांगितलं की यानंतर जर कधी अनिकेत सोबत दिसला तर आणि घरी आला तर बघ. त्यानंतर तो कधीच अनिकेत सोबत नाही राहिला.